Hello guys, welcome back to my channel. तर सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनते फ्लॉवरची भाजी. इथे फ्लॉवर सोलून घेते, चिरून घेते, कचरा आहे.
इथे एकत्र आहे.
तर आज आणला आहे गूळ.
इकडे फ्लावर.
तर शेंगदाणा लड्डू बनवायचे होते, नेमकी लाईट गेली, तर लाईटच नाही आज इकडल्या साईडची.
आता बनवायचे, आता स्वयंपाक करायचा नाही.
तर म्हणलं मस्त आज शेंगदाणा लड्डू बनवायचे अर्धा किलो. तर अर्धा किलोला किती गूळ पाहिजे ना? अर्धा किलो.
तुमचं प्रमाण पाहावं लागेल. मी नाही बनवलं.
तर थोडे शॉपिंग केली. इकडे अगरबत्ती आणले, मंगलदीप अगरबत्ती. तर हा रोज फ्लॉवर आहे आणि हा सँडल फ्लॉवर आणि हा मंगलदीप फ्लॉवर. तर हा आपल्याला पडला आहे सेवन्टी सिक्सचे निम्मे, म्हणजे किती निम्मे काही समजा ना, अडतीस वाटतं. हां, थर्टी एट रुपयाला एक पुडा. थर्टी एट थर्टी एट एकशे पाच रुपयाचे तीन पुडे आणि दोन मुरली पुडे आणले तेलाच्या आणि एक आपला ब्रिटानिया ट्वेंटी ट्वेंटी बिस्किट आणले चहामध्ये खायला. हा बाय वन गेट वन होता. Hi Anvi, good morning. तर Shivam झोपला इथे, इकडे अन्वी बसली, इकडे चालू आहे फ्लॉवर बनवायचं काम, फ्लॉवर चिरून घ्यायचं काम. तर Shivam रोज लेट झोपतो आणि सकाळी उशिरा उठतोय. तर आठ बेचाळीस झाले तरी अजून Shivam झोपलेला आहे. हाय ना अन्वी?
मिठी बोलू का काहीतरी?
तर अन्वी सकाळीच उठली आणि चोको फिल्स बिस्किट होते ते मागितले, तर खाती ते आता. खाऊ ना झालं, संपलं पण. अन्वी बघा इथं बसली माझ्यासोबत, सगळं बिस्किट खाऊन घेतलं. तर Shivam उठायच्या आधीच तिने खाऊन घेतलंय, आता परत मागन त्याच्याबरोबर. हाय अन्वी,
हाय.
इकडं होय बाजूला बस, झोपू दे, झोपू दे त्याला.
अजून
अजून काय? इकडे टेंट हाऊस. आपली लाईट का पण नाही राहिली? आपल्या लाईटीला काय झाले? तर एवढी शॉपिंग झाली सातशे रुपयाची. आणि इकडे फ्लॉवर घेतली चिरून,
अगरबत्ती अगरबत्ती
अगरबत्ती, दूध आहे दूध,
दही का ताक आहे? आणि दही.
कर ग कर गरम नाही तर प्यायला दूध,
दीदू दीदू अगरबत्ती बी ना.
दूध तरी पिन. आणि दूध प्यायचं का तुला? दूध आणले.
हे काय आहे?
ए अगरबत्ती आहे, थांब अगरबत्ती पेटू आपण आता.
ही कोणती अगरबत्ती आहे.
ही मंगलदीप अगरबत्ती. अयो उठवा ना.
ही कोणती अगरबत्ती आहे?
इकडे काय धनिया घेतली का?
हम्म.
काय पेस्ट करून आणलं त्यांच्या मिक्सरला बसलं का आपलं भांडं?
हम्म.
त्यांच्याकडे तेच आहे का?
नाही, फक्त छोटे भांडे बघा सगळ्या मिक्सरला.
हा का?
बॅट्या वडली पिल्ली.
थांब, इकडे उडालं. सरक, मला भाजी टाकू दे, उशीर झाला यार.
मम्मी मला दोन देत नाहीये.
मिश्रण करून आणलंय नेमके आम्ही दुसऱ्यांकडून दळून आणलंय आता मिक्सरमध्ये.
हा, लाईट गेली सर.
आमचं इथं आमची इथं लाईट नाही, लाईट गेली सारखा सारखा. इथं आम्हाला उशीर होतोय स्वयंपाकाला. लू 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 काय करते पोरगी?
लू
हम्म?
लू लू लू
लू लू लू लू लू लू
लू लू
लू लू. हे शिवम पाय ना किती झोपलाय. नको काही नको म्हण त्याला, झोपू दे. काय पावणे नऊ वाजले.
लू लू क्या है?
तर काल काही अर्निंगच झाली नाही माझी. तर काल ऑर्डरच कमी झाले माझे, फक्त बारा ऑर्डर झाले, तीन ऑर्डर लागत होते. पण रात्री बुक करायला पाहिजे होतं, म्हणजे दहा ते अकरा.
Okay okay thank you, bye bye.
तर लेट थोडं लेट केला असं झाले असते तीन ऑर्डर. एकशे साठ रुपये गेले काल, इन्सेंटिव्ह गेला माझा. बघू आज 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 तरी मिळायला पाहिजे. आज बघू, जायचं आहे आता बारा वाजता. सँडविच आहे का ते?
Yeah.
काय ते
Sandwich. आता माझी सँडविच खाऊन टाकू.
पातळ भाजी करते का?
हो.
तर शेंगदाणा लाडू बनवायची होती, रेसिपी दाखवायची होती, पण नेमकी आता काय लाईट नाही, त्याच्यामुळे काय दाखवत नाही. एखाद्या वेळेस बनवून जायला बसले आता, डायरेक्ट तयार झालेले दाखवत. काय सोपी पद्धत असते. गुळाचा किस करायचा राहतो आणि शेंगदाण्याचा कूट करायचा राहतो आणि दोन्ही मिक्स करून काही जण तेलात मिक्स करून मळतात, तर काही जण तसेच करतात.
मी काय बोलली होती सकाळ काल काय बोलली होती मम्मी? मी लाडू बनवत होती, लाडू बनवायची रेसिपी बनवत होती.
तर आम्ही थोडं तुपात करायचं ठरवलं आहे. बघू आता थोडं लाईट आल्यानंतर बघावं. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.